नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो, या बोकडाचं मटण खायला बघा. मामा लय दिवसात आले ते आमचं, म्हणून ह्यांनी बोकडाचं मटण आणलं बघा. लय गडबडीत केलंय, चालू आहे वाढायला.
पाहुणा टचून हाणाय ढिले पडाय नाही.
नाही नाही
उन्हाचं हाणायचं स्प्राईट बीट घेऊन येतो आता गावातनं.
ऊन लय पडलंय नाही का?
जेवण झोपाय निवांत.
लिंबूच नाही फक्त.
लिंबाचीच तेवढी का ध्यानात आला काय एकट्या माणसानं किती पळाय त्याच्या आईला त्याच्या.
कुठं गेलता तिकडं? झालं का तुमचं ती काम?
झालं की.
या जेवायला बघा सगळीजण. तुम्हाला बी करून तर
होय होय.
देव वाटतं का?
नाही देते की मी. अच्छा हो का, धरा व करा जेवण, करा करा चालू करा घ्या आता.
हम्म.
करायचं का?
चालू करा.
भाऊजी, ओ भाऊजी, भाऊजी माग गेले सर.
साखर
आणू का भाऊजी? भाऊजी कुठे गेलं मग?
काय माहित.
जेवत नाही म्हणते तुम्ही.
तिकडे बघ.
Unknown caller.
Phone करतो आता जरा बंद.
जेवा आधी, जेवण करू द्या मला.
भाजी भाकरी मीठ टाकत नाही.
आम्ही नाही टाकतो बाजरी.
होय.
आमच्यात उन्हाळा पावसाळा बाजरीच खातोय आम्ही,
हम्म.
फक्त सक्रातीलाच टाकतो. काय चालू आहे तुमचं? जेवण करा की आधी. बस.
तर या बघा सगळीजण जेवण करायला. बोकडाचं मटण आणलं होतं, मला वाटतं ह्याला आणलं होतं करीला, त्याच्या आतच आणलं आहे ना.
त्या दिवशी आणलं ते का नव्हतं?
हा त्या दिवशी विकास भावाच्या दिवशी आहे का नाही.
त्या दिवशी आणलं ते. हम्म.
ध्यानात राहत नाही सारखं आणते त्यामुळं आणलंच नाही वाटतं किती जरी आणलं तर.
जेव का आता पाहुणं, जेव का?
जेव्हा
जेवा घ्या आता.
पण जेवायला लागणार जावा.
<laughs> लग्नाला जायचं आहे अजून राव.
गेली माणसं नाही का, बारा साडेबारा म्हणलं तरी एक दोन वाजता तांदूळ पडाय. नवरीच येत नाही टेजवर, नवर देवच येत नाही.
लिंबू तेवढं राहिला.
भाऊजी कुठं जाऊन बसले कोणाला मागं. त्यांची बी तयारी चालली लग्नाला जायची, मी तिथं जेवतो म्हणते. लय म्हणजे लय ऊन पडलंय बघा, उकडायला लागलंय नुसतं, गरम गरम होतंय.
आलं भाऊजी, आलं भाऊजी आलं.
आबा ये जेवाय.
जेवा की तुम्ही थोडं तर जेवा
लग्नात जेवाच ना आता. या थोडं जेवा म्हणजे लग्नात वाढतो.
जेवण कपडे घाल ये.
भाऊजी. त्यांना सतरा वेळा पोट बिघडतंय, इथं मटण तिथं लाडू,
काय म्हणा लग्न माहिती जेव्हा उन्हाळ्यात
त्यामुळे नको म्हणत असते ना. उन्हाळ्याचं नाही का वाटत लाडू बिडू काय.
पाणी पिऊन वेळ.
तुम्हाला लागते का आळणी?
नाही.
मला काय तसलं कळत नाही, भुका लागल्या काय कळत नाही.
भुका लागल्यावर तुम्हाला आळणी कळतच नाही, खराट असलं
पोट पोटात कसं गारदार बघायला पहिल्यांदा.
दुसऱ्यानं घेतल्यावर तेवढं कळतं आहे का नाही. आज ते एका हातात कॅमेरा आहे, एका हातानं खाते का टाकू मी मीठ.
हम्म.
कॅमेरा चालू आहे.
हम्म चालू आहे कॅमेरा चालू आहे का?
मामा झाले नाही रगीर झाले का?
एक नंबर.
लय तिखट नाही केलं तुम्हाला झालं नाही. आमचं तिखट असतं ह्याच्यापेक्षा जरा
उन्हाळ्यात देत चल तिकडनं कस.
ऊस ऊस करायला होतंय ना,
हम्म.
उसात ऊस ऊस करतं ग थंडीच्या दिवसात. उन्हाळ्याचं तिखट असेल तेवढं बरं वाटतं, चव येते तोंडाला. भाजी घ्या तुम्हाला.
चला. थोडी बस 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 बस. मला नका बाकी घेतो पुन्हा.
अहो घ्या घ्या
अहो घ्या गेला अजून नका.
लागतो का इथं राहू दे.
चल
देतो बस का.
तुम्हाला भाकर देऊ का?
भाजी घ्या ना.
मामाला रसाई दे, पाहुण्याला पण द्या.
दिला
पाहुण्याला घेतो मी वाटलं.
नाही, त्याला लय म्हणायचं.
मला नको.
घ्या की थोडं.
घेतो मी लागलोच.
कांदा टाकू ते थोडं.
भाजी काय भाकरी चांगली लागते.
तुम्हाला मीठ टाकून खायचं आहे ना?
हां.
माझ्या ध्यानात भाकरी झाल्यावर आलं म्हणजे मीठ टाकायला पाहिजे होतं.
होय.
आम्ही रोज करतो त्यामुळं सवय लागली आम्हाला.
आबाळी लग्नाला जायची तयार झाली बघ.
टकाटक.
टकाटक चकाचक.
पोरांनी ह्या दोन तुमच्या संग
वैनती बापू धरण तयार
जनावर हे पाणी पाजून ठेवले या का बायकोला जायचं आहे घेऊन?
केसी तर निघा.
जावा नाही तर बायको घेऊन आहे का नाही? पुन्हा नेलं नाही म्हणून अजून बोंबलं.
आ, राहू दे कूलर.
वारं सुटलं की तो घरात काय करायचं कूलरला? तुम्ही बाहेर बसलाय.
असंच चालू.
कशी झाली भाजी? तुम्हाला लागते का चांगलं नाही का कळत नाही ते बी?
होय होय. भाजी माझी एक नंबर झाली.
बरं असं थोडा थोडा घ्या.
याला बांधायला
बोला बस.
औ
बस.
याला बांधायला
घ्या की इकडं काय तर पडलं असेल सुतळी बितळी. आणि ती पार्सल दोन किलो जायची.
चटणी निघाले बघा आज आबाकडे चटणी टाकायचा या.
गावा गाच मस्त भरले बाई.
आवा बरं ते दोन किलोचं पार्सल आहे ते शिल्लक.
मग ती तीन किलोच आहे. ती सांगोलवाल्याचं आहे.
तीन किलोच आहे सांगू साहेब.
बांधायला काय आहे का ओके का
बाकी टाक्यात.
मामा भरपूर जेवा, लाजू नका.
मामा भाकर घ्या, भाकर घ्या तुम्हाला काही.
भाकरी घ्या, कांदा घ्या, रसावाडा.
तुम्हाला थोडासा
<coughs> मामाला दे.
मला अजून जमतंय मला.
तुम्हाला घ्या भाजी.
मला
तुम्हाला बांधायला जायचं.
मामा नुसतं मला जायचंय जायचंय.
हा बाबा का ठिक गच्च भरून घेऊन चालला बघा. तुमच्याकडं आपलं बरं आहे, उजनी धरणाचं पाणी पिणी आहे.
होय.
आमच्याकडे काय दुष्काळ भाग आहे.
हाय तळ्यात पाणी तुमच्या.
हाय की तळ्याला पण हिरील नाही ना.